नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गझालीमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला एक वेगळं एक आमच्या व्यवसायाबद्दल इंट्रोडक्शन देण्यासाठी आहे आणि त्याचबरोबर आपल्या अवतीभावती एक असं एक फूल तयार होतं ज्यातनं एक उत्कृष्ट प्रोडक्ट आपण तयार करू शकतो. तर अजूनपर्यंत तुम्ही जे व्यवसाय आमचे बघितले असणार आहे, एक तुम्हाला कळलं असेल तर एकतर आपली आंब्याची बाग आहे, ही मागे पूर्ण तुम्हाला आंब्याची बाग दिसते आहे. त्या व्यतिरिक्त आपला एक मालवणी क्युझिनचा रेस्टॉरंट आहे आचरा देवगड रोडला कुणकेश्वरला जाताना. आणि त्या व्यतिरिक्त आमचा तिसरा व्यवसाय जो ह्याच बागेतनं आम्ही राबवतो ते आहे चिरंजीव फार्म फ्रेश. मालवणी घरगुती पदार्थ आहे ना, त्याचं उत्पादन आम्ही घरगुतीरित्या इथे बनवतो. जसे वेगवेगळ्या प्रकारची पिठं आहेत, लोणची आहेत, मग आंबापोळी आपण म्हणतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही एका घरगुतीरित्या इथे मॅन्युफॅक्चर करतो आणि ते थेट तुमच्यापर्यंत ऑल ओव्हर इंडिया आम्ही होम डिलिव्हर करतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो एका प्रॉडक्टबद्दल आहे. ते पूर्ण प्रॉडक्ट कसं नॅचरली बनतं हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि शेवटी समजा तुम्हाला ते आमच्याकडनं मागवायचं असेल तर ते कशा रीते मागवता येणार तेही तुम्हाला आता आपण दाखवणार आहोत. तर या काही शॉर्ट्समधनं तुम्हाला कळलंच असेल की आपला जो रॉ मटेरियल ह्या पदार्थासाठी जे आपण घेणार आहोत तर ते काय आहे, तर ती आहे आपली गावठी गुलाबं. तर ही आमची जी नारळाची झाडं आहेत ना, त्याच्या प्रत्येक अळीमध्ये आपण बरीचशी अशी गावठी गुलाबांची रोपं लावलेली आहेत आणि त्याच गावठी गुलाबांच्या रोपामधनं जे गुलाब तयार होतं तो आपला मेन रॉ मटेरियल असणार आहे आजच्या आपल्या प्रोडक्टसाठी. तर ती गुलाबं जी आहेत ना ती आता आपण ऑलरेडी काढून घेतलेली आहेत. ते गुलाबं काढायचा व्हिडिओ मला काढायचा होता, पण मी यायच्या अगोदरच कामगारांनी ते गुलाबं काढून डॅडींकडे दिले होते. तर ते प्रत्येक गुलाब आपण काढलं आहे आणि त्या गुलाबाबरोबर आता पुढे आपण काय करणार ते वर रेस्टॉरंट एरियामध्ये जाऊन बाबा काय करतायत ते आता तुम्हाला मी दाखवतो. तर अशा प्रकारे आता आपण ही फुलं काढलेली आहेत. हे बघा, ही सगळी गावठी आपल्या गुलाबाची फुलं आहेत. तर आणि त्याच्या पाकळ्या डॅडी इकडे काढतायत ते बघा, हे असे ज्या पाकळ्या आहेत ना त्या काढून घ्यायच्या. त्या आपण इथे एका सुपामध्ये अगोदर काढतो आणि त्याच्यानंतर त्या पाकळ्यामध्ये समजा काही कचरा असेल किंवा काय असेल ना तर ते आपण ते तिकडे वेगळं करतो. आणि अशा प्रकारे हे पाकळ्या आता ह्या डब्यात भरून ठेवलेले आहेत बघा.
तर बघा, एक सगळी आता आपल्या फुलांची पाकळी काढून झालेली आहे. एकदम अशी फ्रेश फुलं आपल्याला पाहिजेत. जरा जरी ती फुलं मुरझावली गेली तर ती पाकळी आपल्याला चालणार नाही. तर अशी फ्रेश फुलं आपण घेणार आहोत. साधारण हा डब्बा भरलेला आहे आणि ह्या जो डब्बा भरला आहे ना, ऑलमोस्ट पूर्ण बागेतली जेव्हा फुलं आपण काढतो तेवढा हा एक डब्बा भरतो. आणि तुम्हाला वाटेल की बाबा आता एवढा डब्बा भरला आहे म्हणजे एवढा हा डब्बा भरून गुलकंद बनेल, तर तसं नाही आहे. एवढा मोठा डब्बा गुलकंद बनत नाही. एवढ्या सगळ्या पाकळ्यांचं गुलकंद हे जास्तीत जास्त, थांबा आपण दीदीला विचारूया. बडकी, एवढ्या डब्या गुलकंदाचं, गुलाब पाकळ्याचं गुलकंद साधारण किती बनतं?
एवढ्याच.
1-1.5 किलो. हां, तर हा डब्बा बघा, हा एवढा मोठा डब्बा आहे, पण याचा गुलकंद फक्त 1 किंवा 1.5 किलोच बनतो. सो आपण जी आता फुलांची पाकळ्या आपण काढून ठेवलेल्या आहेत ते ही बघ गुलकंदाची बरणी आहे. साधारण 3 दिवस अगोदर आपण आता ही मॅरिनेट करायला ठेवलेली आणि ही ऑलमोस्ट पूर्ण भरलेली आणि ती आता मॅरिनेशनच्या वेळी उन्हामध्ये मॅरिनेट होऊन ती आता कमी झालेली आहे. च्या ज्या आता पाकळ्या आहेत ते पण आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. दीदी इकडे पाकळ्या घेऊन बसली आहे. उडाले उडाले, इकडे ठेव. एका बरणीत मला भरून दाखव, मग मी नंतर तुला बाकी बरणी आणून देतो. तर बघा, हे सगळे पाकळ्या आहेत ना, हे आता आपण नीट वेचून घेतलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये पाकळ्या अशा आपण भरणार. जास्त चेपायच्या नाही आहेत त्यांना, वरच्यावर अलगद.
ते नाहीच आहेत.
हा, आणि मग त्याच्यावर साखरेचा एक लेअर टाकायचा. साधारण 1 वाटी साखर टाकली आहे आणि मग परत त्याच्यावर पाकळ्या टाकायच्या. अशा लेअरिंगमध्ये पाकळ्या साखर पाकळ्या साखर असं एक लेअर बनवून पूर्ण बरणी ही वरपर्यंत भरायची आहे.
आता ही बरणी भरली ना, थोड्या वेळाने आपण बघितलं तर ती बरणी निम्मी होणार, निम्मी दिसणार.
हां, निम्मी होणार, थोड्या वेळानेच होणार.
हो, लगेच.
अच्छा, तर सर काय होणार ते बेसिकली ते उन्हामध्ये राहून साखर आणि जे गुलाबाची पानं आहेत ना ती अशी एकजीव होणार आणि त्याच्यानंतर ती हळूच खाली बसणार. त्यांचा एक सिरप इन्स्टंटली बनायला तयार होतो.
असं स्वच्छ कपडा तो आपण
एक स्वच्छ कपडा आहे, मस्लिन क्लॉथ, हे आपण त्याच्यावर बांधतो, ज्याच्याने त्याच्यामध्ये काही कीटक किंवा धूळ माती अशी जाणार नाही. तर ही आता आपली बरणी तयार झालेली आहे फर्दर मॅरिनेशनसाठी. तर अगोदर खालचा जो भाग तुम्ही बघता ना, हे 3 दिवस अगोदर भरलेली होती.
एक दिवस आडती भरतो.
हां, तर एक दिवस आड ही तयार करायची, गोळा करायचे फुलाच्या गुलाबाच्या पाकळ्या आणि एक दिवस आड त्याच्यामध्ये भरत जायचं.
अजून पण ज्या बरण्या आहेत ना त्या सगळ्या बरण्या आपण घेऊन जाऊया. तर ही प्रोसेस आपल्याला केव्हापर्यंत करायची आहे, जेव्हापर्यंत ही जी बरणी आहे ना आपली, ही सेटल होऊन जेव्हा भरली पाहिजे की मग आपला गुलकंद तयार झाला असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर दुसरी बरणी आपण दिदीला दिखायला, हे बघा, आणि ही आपली पहिली बरणी जी आपण भरली. बघा, हे नवीन वरचे पाकळ्या आहेत नवीन, आणि खालच्या पाकळ्या साधारण 3 दिवस उन्हामध्ये आपण मॅरिनेट करायला ठेवलेले. तर आपली आता ही दुसरी बरणी पण भरून तयार झाली आहे. सो आणि परत जेव्हा 1.5 दिवसांनी आपण ह्याला बघू तेव्हा ती ऑलमोस्ट अर्धी झालेली असणार, म्हणजे अर्ध्या बरणीपर्यंत ते पाकळ्या आलेले असणार. जेव्हा आपण नवीन गुलाबाच्या पाकळ्या जे काढून आपण तेव्हा ठेवणार आहोत ते त्याच्यामध्ये आपण परत गुलाबाच्या पाकळ्या आणि साखर असं लेअरिंग आपण परत त्याच्यावर करणार आहोत. तर ह्या बरणीला तुम्ही जाऊन बघाल ना तर तुम्हाला ह्याच्यामध्ये बघा एक असं सिरप तयार झालेलं दिसणार आहे. हे बघा, हे पाण्यासारखं हलतंय. सो हे जे सिरप आहे ना बेसिकली, सो ते साखर आणि गुलाबाची पाकळ्या ज्या आहेत त्या एकजीव होऊन तयार झालेलं ते गुलकंदाचंच सिरप आहे. त्याच्यामध्ये आपण वेगळं काही असं ॲडिटिव्ह किंवा ग्लुकोज किंवा असं काही घातलेलं नाही आहे. हे कम्प्लिटली नॅचरल जे तयार होतं ना तशा प्रकारे गुलकंद आम्ही बनवतो. आणि ह्याला सनड्राय पण करण्यासाठी किंवा मॅरिनेट करण्यासाठी पण कुठला मशीनचा वगैरे वापर करत नाही. हे कम्प्लिटली जसं तुम्ही आता बघितला तिथे ठेवलेले ते रोज सकाळी उन्हात ठेवले जातात आणि संध्याकाळी साधारण 4:30, 5, 6 वाजता जसं ऊन थोडं कमी होतं ना, दव पडायच्या अगोदर बेसिकली त्याच्यावर दव पडला नाही पाहिजे. सो 5:30, 6पर्यंत आम्ही बाहेर ठेवतो आणि मग ते परत आतमध्ये घेतो, घरी झाकून ठेवतो. आणि मग परत नेक्स्ट डे सकाळी जेव्हा चांगलं ऊन पडतं 8:30, 9 वाजता परत ते बाहेर ठेवतो. सो अशा प्रकारे हा प्रोसेस आपण रिपीट करतो. दर 1.5 दिवसांनी आपण त्याच्यामध्ये पाकळ्या टाकत जातो आणि मग शेवटी असा एक दिवस येतो की आता त्याच्यामध्ये पाकळ्या आतमध्ये टाकण्यासारखं म्हणजे काही हेच नसतं की स्कोपच नाही आहे, पूर्ण वरपर्यंत ती बरणी भरली आहे. त्या दिवशी जागा की त्याच्यामध्ये पाकळ्या टाकण्यासाठी काही जागाच उरलेली नाही आहे. त्या दिवसाच्या बरोबर आणखीन 1 महिन्यानंतर ते गुलकंद तयार होतं. म्हणजे ती बरणी भरली त्याच्यानंतर आणखीन 1 महिना आपल्याला रोज त्याला ऊन दाखवावं लागतं. नॅचरली काचेच्या बरणीत आपण ठेवलेलं आहे तर त्याच्या आतमध्ये त्या ऊब जी तयार होते त्याच्याने ॲक्च्युअल जो आहे तो गुलकंद तयार होतो. आणि ह्या ज्या पाकळ्या तुम्हाला आता एकदम प्रॉपर असे गुलाबी दिसत आहेत त्या गुलकंदाच्या पाकळ्यासारख्या हलक्या अशा डार्क ब्राऊन होणार आणि साखरेमध्ये ते मॅरिनेट होणार आणि आपला एक उत्कृष्ट दर्जाचा pure natural without preservative without additive without कुठलाही फ्लेवर जो गुलकंद आहे ना तो तयार होतो.
तर ह्या आपल्या आता 4 बरण्या तयार झालेल्या आहेत. जसं जसं त्याचे लेयर्स वाढत जाणार ना, तसं जसं तुम्ही बघाल की खालचा लेअर आहे हा डार्क रंगाचा झालेला आहे. मग त्याच्यावरचा जो लेअर असणार आहे, जो आपण त्याच्यानंतर 1.5 दिवसांनी टाकणार, तो थोडा लाईट असणार. मग त्याच्यावरचा समजा फ्रेश त्याच दिवशी टाकलेला तर तो अजून लाईट असणार. तो असा एक ना चांगला कलरचा असा एक स्पेक्ट्रम म्हणजे तयार होतो आणि ते दिसायला खूप उत्कृष्ट दिसतं. तर सध्या हा एक नवीन बॅच आपण आता ठेवलेला आहे आणि ह्याच्या अगोदरचा जो बॅच आहे ना तो तयार झाला आहे. आणि आपण गुलकंद असेच नॅचरल गुलकंद हा आपला एक प्रोडक्टपैकी एक आहे जो चिरंजीव फार्म फ्रेश या ब्रँडखाली आम्ही ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हर करतो. सो आपला जो फिनिश प्रोडक्ट आहे तो कशा प्रकारे पॅक होतो ते तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे हे जे फिनिश प्रोडक्ट गुलकंद जे आहे ना ते आपण पॅकिंग करून डिस्पॅचसाठी रेडी केलेलं आहे. तर हे जे आहे ना हे कालच आपण पॅक करून रेडी केलं आहे, त्यामुळे त्याच्यावर आपलं कंपनी लेबल वगैरे आलेलं नाही आहे. तर मी तुम्हाला पॅकिंग झालेलं एक प्रोडक्ट दाखवतो ज्याच्यावर कंपनी लेबल, प्राइसिंग वगैरे सगळी माहिती आपण त्याच्यावर आता बघू. तर हे बघा, हे आता आपलं गुलकंद जे आहे ते विथ प्रोडक्ट लेबल पॅक होऊन रेडी झालेलं आहे. मी जरा जवळून दाखवतो. सो हे गुलकंद आहे, 250 ग्रॅम्सच्या पॅकिंगमध्ये येतं आणि अर्धा किलोच्याही पॅकिंगमध्ये येतं. ते 250 ग्रॅम्स आहे, 175 रुपीज. हे प्लेन गुलकंद आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही ना एक नवीन असं एक टेस्ट तयार केली आहे जी आहे गुलकंद पान मिक्स. तर गुलकंद पान मिक्स आणि प्लेन गुलकंदमध्ये फरक एवढा आहे की गुलकंद पान मिक्स जे आहे ना त्याच्यामध्ये विड्याची पानं अशी फाईन चॉप करून आणि धना डाळ ही असे एकदम बारीक चॉप करून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. मग ते बेसिकली एक थोडं असं मुखवासासारखं फील पण देतं. हे बाकी इतर आपले प्रोडक्ट्स आहेत चिरंजीव फार्म फ्रेशच्या ब्रँडखाली आम्ही मॅन्युफॅक्चर स्वतः करतो आणि ऑल ओव्हर इंडिया हे आम्ही होम डिलिव्हर करतो आणि प्लस आमच्याकडे हे आमच्या रेस्टॉरंटला सेलसाठी उपलब्ध असतात. लवकरच तुम्हा सर्वांना आणखीन एक गोड बातमी देणार आहोत की आम्ही एक नवीन रिटेल शॉप पण चालू करणार आहोत मालवणमध्ये, पण सध्या त्याचं काम चालू आहे, तर त्याचे डिटेल्स आपण नंतर तुम्हाला देऊ. सो हा व्हिडिओ बनवण्यामागेचा उद्देश असा होता की गुलकंद बनवण्याची प्रोसेस जी आहे ना ती खूप खूप जास्त सोपी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये असं काही रॉकेट सायन्स नाही आहे. पण त्यासाठी तुमच्याकडे भरपूर सारी गुलाबं उपलब्ध हवी आहेत, तुमच्याकडे खूप चांगलं असं ऊन उपलब्ध हवं आहे. तर जर हे असेल तर तुम्ही तुमच्या घरी तुमचा गुलकंद इझिली तयार करू शकता. पण समजा या दोन गोष्टी तुमच्याकडे नाही आहेत किंवा त्या प्रमाणात नाही आहेत की तुम्ही तुमचं गुलकंद स्वतः तयार करू शकता, तर आमच्याकडनं चिरंजीव फार्म फ्रेशकडनं तुम्ही हे गुलकंद ऑनलाईन ऑर्डर करू शकता. डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवली आहे कसं बनतं. कम्प्लिटली नॅचरल प्रोसेस आहे, काही प्रिझर्वेटिव्ज नाही, काही फ्लेवरिंग एजंट्स नाही, नॅचरल गुलकंद हे आहे. आणि गुलकंदाचे फायदे आहेत ते ऑलरेडी तुम्हाला माहिती आहेत. गरमीमध्ये जर गुलकंद आपण रोज एक चमचा खाल्ला तर बऱ्यापैकी आपल्या बॉडीमधली उष्णता कमी होते आणि आज एक डायजेशनसाठी चांगलं असतं. जेवल्यानंतर लोकं एक चमचा गुलकंद वगैरे खातात. सो आणि ह्याच्याबरोबर आणखीन बरेचसे असे फायदे आहेत. सो येस, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल की आपण कशा प्रकारे गुलकंद बनवला आणि त्याचा फिनिश प्रोडक्ट तुम्हाला दाखवला. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी असे नवीन नवीन व्हिडिओज जेव्हा आम्ही आणू तेव्हा ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचू शकतील. सो आतासाठी एवढंच. मी क्षितिज जुनारी तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गझालीबरोबर पुन्हा भेटूया.